मित्रांनो सप्रेम जय भीम आपण पाहत आहोत भगवान बुद्धांनी दिलेले चार आर्य सत्य त्यापैकी पहिला आहे सर्व दुःखम जीवनातील खळगे आणि त्यावर अत्यंत खोलवर मनन चिंतन केल्यानंतर भगवान बुद्ध या निष्कर्षापर्यंत पोहोचले की मानव जीवन तथा मानवेतर जीवन अत्यंत दुःखमय आहे मानव जन्म हे कष्टमय आहे विनाश कष्टमय आहे रोग हे कष्टप्रद आहे मरण कष्टप्रद आहे अरुचिकर हे संयोग कष्टप्रद आहे सुखकर्त वियोग कष्टप्रद आहे असंतुष्ट वासना कष्टप्रद आहे क्रुदापासून उत्पन्न पंचस्कंद कष्टप्रद आहेत सकल जगात आग लागलेली आहे तेव्हा आनंद मानण्यासाठी वेळ कुठे आहे सुखानंतर दुःख आणि त्यानंतर भय उत्पन्न होतो महासागरात जेवढे पाणी नाही त्याहीपेक्षा अधिक अश्रू मानवाने काढले आहेत मनुष्य पृथ्वीवर असा कोणताही सुरक्षित स्थान पाहू शकत नाही जिथे त्याचा मृत्यू न हो जीवन दुखाने परिपूर्ण आहे जन्म जरा रोग मृत्यू शोक क्लेश आशा आकांक्षा आणि नैराश्य सर्व आसक्तीपासून उत्पन्न होतात आता हे सर्व दुःख आहेत